GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी अधिकारी वर्गासाठी आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. निवडणुकीच्या अनुषंगानं जे सरकारी कर्मचारी अधिकारी कार्यरत असणार आहेत, त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक मुख्य निवडणूक अधिकारी यांचं निर्गमित झालेलं आहे. काय आहे परिपत्रक आणि या परिपत्रकाच्या माध्यमातून कोणत्या सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांचं कार्यालय यांच्या माध्यमातून निर्गमित झालेलं आहे महत्त्वपूर्ण असं परिपत्रक आहे. या प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून, परिपत्रकाच्या माध्यमातून 13 सप्टेंबर 2024 रोजी व्हिडिओ कॉन्फरन्स VC होणार आहे आणि या संदर्भात VCला उपस्थित राहण्यासंदर्भातले महत्त्वपूर्ण परिपत्रक आहे. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 निवडणूक तयारी व्हिडिओ कॉन्फरन्स VC असा या परिपत्रकाचा विषय आहे. भारत निवडणूक आयोगाकडून विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम नजीकच्या काळात जाहीर होणार आहे आणि सदर निवडणुकीच्या पूर्वतयारीचा माननीय मुख्य निवडणूक अधिकारी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आढावा घेणार आहेत आणि सदरची VC मंगळवार दिनांक 13 सप्टेंबर 2024 रोजी खाली दिलेल्या वेळापत्रकानुसार पार पडणार आहे आणि या संदर्भातलं वेळापत्रक दिलेलं आहे. वेळापत्रकानुसार वेळ आणि प्रशासकीय विभाग, जिल्हे देण्यात आलेले आहेत आणि या अनुषंगानं ज्या माहितीचा आढावा घेण्यात येणार आहे त्याची माहितीसुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. मतदान कर्मचारी वर्गाची निश्चिती, कायदा सुव्यवस्थेबाबत आढावा, मतदान केंद्राची तपासणी, मतमोजणीचे केंद्राचे प्रस्ताव, मतदान साहित्याचा आढावा, मतदार याद्यानंतर निरंतर अद्ययावतनाचा आढावा, NGRS sweep विषयक आढावा, control room, media room, communication plan, nodal office नियुक्तीबाबत आणि निवडणूक अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणाबाबत हे संपूर्ण विषय या व्हीसीद्वारे चर्चेत येणार आहेत. आणि सदर व्हीसीकरता जिल्हा निवडणूक अधिकारी यांच्या दालनात जिल्हा निवडणूक अधिकारी आणि जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी उपस्थित राहण्यासंदर्भात सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच हे अतिशय महत्त्वपूर्ण असं परिपत्रक होतं. अशाच महत्त्वपूर्ण परिपत्रकांच्यासाठी, महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.